मी जीवाचा हाल करत वरती पोहोचलो तेव्हा मला कळेना की मी मंदिर पाहायला आलोय की स्वप्न बघायला.
जय हो जय हो शंकरा, आदिदेव शंकरा, तेरे जाप के बिना चले ये सांस किस तरह. मेरा कर्म तू ही जाने, क्या बुरा है क्या भला. तेरे रास्ते पे मैं तो आंख मूंद के चला.
तर गाईज फायनली ही जी राईड आपण प्लॅन केलेली त्या राईडच्या पीकला येऊन आपण पोहोचलोय, म्हणजेच आपण kedarnathला येऊन पोहोचलोय आणि अशा तऱ्हेने आपली ही राईड कम्प्लिटली सक्सेसफुल झाली. तर गाईज हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव. भारतात एकूण बारा ज्योतिर्लिंग आहेत आणि आपला हा kedarnath राईडमधला बारावा दिवस आहे आणि या बाराव्या दिवशी आपण बारा ज्योतिर्लिंगपैकी एक kedarnath ज्योतिर्लिंगचं दर्शन घेणार आहोत. असं म्हणतात की आपण देवदर्शनाला तोपर्यंत जाऊ शकत नाही जोपर्यंत देव आपल्याला स्वतः बोलवत नाही. पण जर का देवाने आपल्याला एकदा बोलवून घेतलं ना की आपल्याला तिथे पोहोचण्यापासून कोणीच थांबवू शकत नाही. आणि असंच काहीसं माझ्यासोबत झालं. म्हणजे kedarnathला जायचं कधीच माझ्या ध्यानीमनी नव्हतं, मी कधी विचारही केला नाही एवढं बाहेर ट्रॅव्हल करत असताना. पण एक दिवस प्रतीक्षा मला बोलली की श्री, मला तुझ्यासोबत दोन हजार तेवीस मध्ये kedarnathला जायचं आहे आणि तेव्हाच मी तिला होकार दिला. आता kedarnathला जायचं आहे त्यासाठी प्लॅन तर लागणार आहे आणि त्याची जिम्मेदारी मी माझ्यावरती घेतली. kedarnathचा प्लॅन करत असताना मला आठवलं की अरे जीवन तर आता एक या दोन वर्षापूर्वीच तिकडे जाऊन आलं, सो त्याची मला हेल्प लागणार होती आणि त्यासाठीच मी त्याला फोन देखील केला. जीवनला फोन केला आता.
हॅलो.
हॅलो, कसा आहेस भावा?
बोल ना. मस्त मजेत.
म्हणजे का? अरे एक तुझी हेल्प पाहिजे होती थोडी.
बोल ना.
तू kedarnathला जाऊन आलायस ना?
हो.
मी पण kedarnathला जायचा प्लॅन करतोय रे, त्यासाठी मला तुझी हेल्प लागणार होती जरा प्लॅन बनवायला.
कधीचा प्लॅन आहे?
मी बघ आता ऑक्टोबरचाच करतोय, पुढच्या महिन्यातला.
मी पण येतोय.
काय?
मी पण येतोय तुमच्यासोबत kedarnathला.
हा अरे मस्करी नको करू, मला फक्त प्लॅन सांगितलंस तरी चालेल.
बॅग भरू का? बॅग भरायला घेऊ का? बोल.
आ, नाही नाही नको नको नको, पहिलं प्लॅन डिस्कस करू, मग तुला मी तारीख सांगतो आणि मग बॅग भरायला घे.
ठीक आहे ठीक आहे, नक्कीच. काय प्लॅन आहे?
नक्की? काय नाही बघ, प्रतीक्षाने मला जस्ट विचारलं, मी लगेच तुला फोन केला. अशा तऱ्हेने जीवन, विजय, परेश आणि माझा भाऊ पिंट्या या राईडमध्ये आपल्यासोबत जॉईन झाले. आतापर्यंतच्या या अकरा दिवसामध्ये बरंच काही झालं.
आणि शेवटी आम्ही महादेवाच्या पायाशी येऊन पोहोचलो, म्हणजेच सोनप्रयागला येऊन पोहोचलो. आणि आता सकाळी लवकर उठून हॉटेलमधून आम्ही या ट्रेकची तयारी करू लागलो.
गुड मॉर्निंग गाईज, सकाळचे आता साडेचार झाले. आम्ही सकाळी दोन वाजल्यापासून जागा आहे की जायची एक्साइटमेंट आणि लेट नको व्हायला, ही दोन मुख्य रिझन होते सकाळी दोन वाजता जाग येण्याची. तर सकाळी उठलो आम्ही, पाणी थोडंसं लेट आलं, त्यामुळे आता निघायला आम्हाला लेट झाले. तसंच जर तीन वाजता आम्ही निघणार होतो, पण आता तीन सव्वा तीनला पाणी आलं, तयारी होईपर्यंत चार साडेचार झाले आणि आता आपण फायनली ही रूम सोडतोय. पण आपल्यासोबत जे सगळे लगेज होतं ना, ते लगेज आपण ज्या हॉटेलमध्ये राहिलो त्याच हॉटेलच्या एका लॉकरमध्ये ठेवणार आहे. लॉकर आहे या बेसिकली एक रूम आपल्याला प्रोव्हाइड करतात माहीत नाही, पण पर लगेज ते आपल्याला फिफ्टी रुपीज चार्ज करणार आहेत. जेवढं आपल्याला सामान लागणार तेवढं एका बॅगमध्ये घेऊन आम्ही वरती जाणार आहे. बाकी सगळं लगेज आपल्या या हॉटेलमध्ये असणार आहे. फिफ्टी रुपीज पर लगेज असे यांचे चार्जेस आहेत. सहा जणांचं पूर्णपणे हे लगेज आहे, ज्यावरती त्यांनी अशी मार्किंग केली जेणेकरून आपल्याला माहीत पडेल की आपण कधी आलो होतो, कधी सामान ठेवलं होतं आणि त्याचे किती रुपये झाले. तर एवढं आपलं सगळं सामान आहे ते यांच्या हवाले, आपके हवाले सब छोड के जा रहा हूँ, ठीक है, ख्याल रखना सबका. आणि आता इथे आणखीन एक प्रॉब्लेम झाला, तो म्हणजे बाहेर गेलो सांगतो. आता मेन प्रॉब्लेम झाला तो म्हणजे आम्ही आहे सोनप्रयागपासून एक किलोमीटर पाठी सीतापूर या गावामध्ये.
इकडे सगळे आपल्या बाईक लागलेत, एक दोन तीन, बट आपल्या बाईकच्या आधीच या पण बाईक लागलेत, हे एक फोर व्हीलर लागले, त्याच्या पाठी एक फोर व्हीलर लागले.
सो आता सकाळचे एवढ्या सकाळी कोण जागा नाही आहे, कोण उठायला तयार नाही आहे, त्यामुळे आम्हाला आमच्या बाईक आता इथेच ठेवून बाय वॉक सोनप्रयागपर्यंत चालत जावं लागणार आहे. म्हणजे आपल्या ट्रेकची खरी सुरुवात गौरीकुंडापासून नाही तर इथून सीतापूरपासूनच होते. तर सोनप्रयागला पोहोचलो आम्ही इथे, पण आता प्रॉब्लेम असा झाला की आम्ही इन्क्वायरी केली असता आम्हाला असं कळालं की रजिस्ट्रेशनची काही गरज नाही. पण आता सोनप्रयागला पोहोचलो ते असं कळालं की रजिस्ट्रेशन कंपल्सरी आहे. तुम्ही जर येत असाल तर तुम्ही ऑनलाईन रजिस्टर करून या, अदरवाईज आमच्यासारखी तुम्हाला आता लाईन लावावी लागेल. आपल्यासोबत जे मेंबर आहेत ते लाईन लावून तिकडे उभे आहेत. तुम्ही ऑनलाईन जर रजिस्ट्रेशन करत असाल तर त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. आणि काय नाही, इथं तुम्ही आलं तर इथं तुमचं लगेच होऊन जातं, बट लाईनमध्ये उभं राहावं लागतं, तेवढा वेळ आपला जातो, कारण इथे आल्यावरती वेळेचीच खूप मारामारी होते आपल्याकडे. त्यामुळे तुम्ही ऑनलाईन रजिस्ट्रेशन करून या.
तर इथे आपलं रजिस्ट्रेशन झालं. रजिस्ट्रेशन झाल्यानंतर आपल्याला हा बँड दिला जातो आणि या क्यू आर कोडमध्ये आपली इन्फॉर्मेशन आहे सर्व, नाव, फोटोज वगैरे. आणि इथून आता आपण गौरीकुंडसाठी निघणार आहे.
आपण आता सोनप्रयागच्या त्या ठिकाणी पोहोचलोय ज्या ठिकाणून आपल्याला टॅक्सी म्हणजे इथल्या ज्या गाड्या आहेत त्या गौरीकुंडपर्यंत ड्रॉप करतात. हां, आम्हाला वाटलं होतं की टॅक्सीसाठी म्हणजे इथल्या जीपसाठी आम्हाला लाईन लावावी लागेल, पण तसं काही नाही लागलं. सकाळी अर्ली मॉर्निंग आल्यामुळे आम्हाला आलो आणि लगेच गाडीमध्ये बसायला चान्स मिळाला. तर इथून टोटल पाच किलोमीटरचा डिस्टन्स आहे आणि त्या पाच किलोमीटरच्या डिस्टन्ससाठी हे per seat fifty rupees charge करतात.
ओके, तर ट्रेक करण्यासाठी आपल्याला इथून असे बांबू मिळतात, म्हणजे काट्या मिळतात, ज्याच्या सपोर्टने आपल्याला ट्रेक करत वरती जायचं असतं.
नहीं है, बहुत हल्का है।
तर कैस कैसा दिया भैया?
हल्का ही चाहिए ना चढ़ाई के लिए।
बीस. थोड़ा स्ट्रेट वाला तो नहीं, देखो टेढ़ा है.
आ जाओ आगे से ले, नहीं निकल गए सारे, निकल गए क्या?
आगे कौन सा सस्ता मिलेगा?
हाँ ये लो.
चलो ले लेते।
आगे थोड़ी बीस में मिलेगा.
ओके, तर असे काहीसे काट्या मी घेतले, वीस रुपये पर पीस एका काठीची कॉस्ट आहे. ठीक आहे, एवढी कॉस्ट आपण बेअर करू शकतो. आपल्याला जर सपोर्ट घेत, म्हणजे स्वतःचा सपोर्ट घेत आपल्याला वरती जायचं असेल तर. तर गाईज इथून आपला खरा ट्रेक पायी पायी स्टार्ट होतो. आम्ही आता गौरीकुंडला पोहोचलो. सकाळी खूप घाईमध्ये घरातून निघालो, त्यामुळे काही नाश्ता वगैरे काही करता नाही आला, चहा देखील आपण नाही पिला तिकडे. त्यामुळे आता गौरीकुंडपासून आपला ट्रेक स्टार्ट करणार, तेव्हाच आपण चहा पिऊन आपल्या ट्रेकची सुरुवात करणार आहे. चहा आणि थोडंसं लाईट काहीतरी खाऊ, कारण पोटामध्ये थोडाफार का होईना आधार असला पाहिजे ट्रेक करण्यासाठी. थोडं चालत वरती आल्यानंतर आपल्याला ते गरम पाण्याचे कुंड लागतात आणि आता तेच बघायला आपण निघालोय. बरीचशीच लोकं इथे येऊन या कुंडामध्ये आंघोळ देखील करतात. तर इथे हा गरम पाण्याचा कुंड आहे. तर या साईडला सगळे जेंट्स लोक आंघोळ करतायत. जिथे ग्रीन कलरचा पडदा लावला तिकडे सगळ्या लेडीज आंघोळ करतात. म्हणजे खरंच विशेष आहे ना की एवढ्या थंड ठिकाणी कधी कधी मायनसमध्ये जातं टेम्परेचर, त्या ठिकाणी इथे आपल्याला गरम पाण्याचा कुंड बघायला मिळतो, ते देखील बाजूला ही नदी वाहत असताना. आपण महाराष्ट्रामध्ये जेव्हा किल्ल्यावरती ट्रेकिंगसाठी जातो किंवा स्टेसाठी जातो तेव्हा आपण आपल्या बॅगमध्ये भरभरून असं सामान घेऊन जातो, पण ती चूक तुम्ही इथे अजिबात करू नका. जेवढं कमी सामान घेऊन जातील तितकं कमी सामान घेऊन या, कारण हा ट्रेक दोन तीन किलोमीटरचा नाही तर तब्बल अठरा ते बावीस किलोमीटरचा आहे. इथे तुमच्या बॅगमध्ये असलेल्या पेपरचं वजन देखील तुम्हाला खूप जास्त वाटू लागतं.
तर एक पाचशे एक मीटर अजून आमचं राहिलं असेल. आम्ही कंटिन्युअसली चालतोय. बरीच लोकं दर्शन घेऊन रिटर्न देखील चाललेत. मंदिरचं तीन मंदिरचं टायमिंग आहे की तीन वाजता ते बंद होतं आणि पाच वाजता पुन्हा चालू होतं. सो तीनच्या आधी आम्हाला दर्शन घ्यायचं आहे आणि जमल्यास आम्हाला आजच खाली उतरायला सुरुवात करायची आहे, कारण आमच्याकडे खूप कमी दिवस राहिलेत मुंबईला पोहोचण्यासाठी. तुंगनाथमध्ये आपला एक दिवस वेस्ट केला नाही तर आपण एकदम कटुकट प्लॅनिंगमध्ये होतो. आजचा स्टे आपला इथे होणार होता जर आपला एक दिवस वाया गेला नसता तर. इथे खूप जास्त दम देखील लागतोय आणि खूप जास्त थंडी देखील आहे, कारण टेम्परेचर मायनसमधलं आहे. नुकताच स्नोफॉल देखील होऊन गेला इथे. हे बघा, इथं वातावरण किती क्लिअर आहे आणि माझ्या पाठी बघितलं तर पूर्णपणे फॉग आणि स्नो पडतोय तिकडे. त्याआधी मंदिराच्या गाभाऱ्यात पोहोचायचं आपल्याला, जोपर्यंत ते आपल्याला फॉलो करत आपल्यापर्यंत येत नाही तोपर्यंत, कारण त्याच्या जर तडाख्यामध्ये एकदा सापडलो तर थंडीनं खूप वाईट अवस्था होईल आपली. तुम्ही इकडून जर स्टे बघत असाल ना तर तुम्हाला ते शेकडो काय हजारच्या संख्येने तुम्हाला असे इथे टेंट बघायला मिळतील आणि एकदम रिझनेबल कॉस्टमध्ये तुम्हाला इथे स्टे अवेलेबल होईल. फक्त एवढंच आहे की तुम्हाला थंडी देखील टेंटमध्ये मजबूत लागेल. जर तुम्हाला थंडीपासून वाचायचं असेल तर तुम्ही रूम्स बघू शकता. जर तुम्हाला जर अफोर्डेबल स्टे पाहिजे असेल तर तुम्ही टेंट बघू शकता. कारण तुम्ही मला असं वाटतं की तुम्ही एनी टाईम कधीही आला तिकडे तर टेंटवाले स्टे तरी तुम्हाला इथे हमखास मिळूनच जातील, कारण त्या क्वांटिटीमध्ये टेंट आहे तिथे. बराच वेळ झाला आम्ही चालतोय गाईस. आता स्नो पडायला देखील सुरुवात झाली. ते पाठीमागे वेदर पूर्णपणे चेंज झाले. आता क्लिअर होता आणि आता पूर्णपणे फॉग आणि स्नो पडायला सुरुवात झाली. दम लागतो तुला?
हो मग खूप जास्त.
हां
शरीर किती कॅपेबल आहे ते समजायला लागलं आता.
हां. आणि
पासून चालतोय आम्ही. सगळे बोलले एक किलोमीटरच्या अंतरावर आहे, पण मंदिर काही दिसत नाही अजूनपर्यंत.
नुस फक्त चालतोय चालतोय चालतोय, पण मंदिर अजून काही नजरेस पडत नाही आपल्या. माझ्या पाठी इथे हेलिपॅड आहे आणि हेलिपॅडची फ्रिक्वेन्सी इथे इतकी जास्त आहे ना की पाच पाच मिनिटाला हेलिपॅड येतात, लोक बसतात आणि निघून जातात. त्यामुळे इकडे खूप जास्त फ्रिक्वेन्सीमध्ये ते हेलिपॅड हेलिकॉप्टर आलेले आहेत. तर खाली आपण जे हे रजिस्ट्रेशन केलेलं त्याचं हे व्हेरिफिकेशन सेंटर आहे टॉपला वरती. तर काय केलं त्यांनी आता,
जस्ट इथे जो क्यू आर कोड आहे तो स्कॅन केला आणि रिसिप्ट दिली आहे. ॲक्च्युली हे रजिस्ट्रेशन दिवसात त्यांच्याकडे किती पर्यटक येतात त्याची नोंद असावी म्हणून केलेलं केलं जातं.
आणि हे कम्प्लिटली फ्री आहे.
हां, हे कम्प्लिटली फ्री आहे.
ओके, आता इथपर्यंत आलोय तरी देखील मंदिर आपल्या नजरेस पडेल. जेवढं मी याला यूट्यूबमध्ये बघितलं या मंदिराला, मला वाटलं नव्हतं की इथे इतक्या मोठ्या प्रकारात डेव्हलपमेंट होत असेल.
सगळीकडेच खूप मोठ्या प्रकारात इथे इमारती बांधायचं काम चालू आहे, कारण टुरिस्टच इतक्या प्रमाणात इथे येत आहेत की त्या डेव्हलपमेंटची गरज आहे सध्या इथे, कारण कोणाची गैरसोय व्हायला नको हा एक मेन पॉईंट येतो इथे. बट आपण ज्या यूट्यूब व्हिडिओजमध्ये बघतो तेव्हा फक्त आणि फक्त आपल्याला मंदिर दिसलं जातं आणि तीच इमेज माझ्या माइंडमध्ये तयार होते की आपल्याला फक्त इथे मंदिरच दिसेल, बाकी जास्त काही कन्स्ट्रक्शनचं काम नसेल किंवा घरं वगैरे एवढी जास्त नसतील, बट खूप मोठ्या प्रमाणात इथे त्या सगळ्या गोष्टी देखील आहेत. एक पाचशे एक मीटरची तरी लाईन असणार आहे, अर्धा किलोमीटरची लाईन असणार आहे, कारण मंदिराच्या आवारातून खूप बाहेर आहे आम्ही लाईनमध्ये उभं. मंदिर तीन वाजता बंद होतं. मंदिर बंद व्हायच्या आधी आपलं दर्शन झालं पाहिजे, जेणेकरून आपण एक कॉल घेऊ शकतो की आपल्याला इथे स्टे करायचं आहे की आपल्याला पूर्ण खाली उतरायचं आहे.
आठ ते नऊ तासानंतर आम्ही वरती पोहोचलो आणि पोहोचल्यावरती आम्ही लगेच लाईनमध्ये लागलो, कारण आम्हाला आज काही करून दर्शन घ्यायचं होतं आणि लगेच खाली देखील उतरायचं होतं.
तर मित्रांनो, फायनली kedarnath ला पोहोचले आपण. बघत असाल तर इथे स्नोफॉल होतोय आता, थंडी देखील खूप जास्त आहे आणि त्यासोबत दर्शनासाठी लाईन देखील खूप जास्त आहे इथे. तुम्ही जर या टायमिंगला यायचं म्हणत असाल तर जर तुम्ही सोनप्रयागवरून निघत असाल तर खूप अर्ली मॉर्निंग निघा. जर तुम्हाला यायला लेट होईल तर तुम्हाला खूप मोठी ही लाईन बघायला मिळेल दर्शनासाठी. आता तीनला मंदिर बंद होतं, तीन ते पाच, आणि आमचं आम्हाला माहीत आहे की तीन वाजता आमची लाईन नाही येणार, नंबर नाही येणार दर्शनासाठी, त्यामुळे दोन तास आम्हाला असंच आता लाईनमध्ये उभं राहावं लागणार आहे. अच्छा, आणि खूप मस्त वाटतं हा स्नोफॉल होतोय.
मी जीवाचा हाल करत वरती पोहोचलो तेव्हा मला कळेना की मी मंदिर पाहायला आलोय की स्वप्न बघायला.
जय हो जय हो शंकरा, आदिदेव शंकरा, तेरे जाप के बिना चले ये सांस किस तरह। मेरा कर्म तू ही जान, क्या बुरा है क्या भला। तेरे रास्ते पे मैं तो आंख मूंद के चला, तेरे नाम की ज्योत ने सारा हर लिया तमस मेरा। नमो नमो शंकरा भोलेनाथ शंकरा, हे त्रिलोकनाथ शंभो हे शिवाय शंकरा. नमो नमो शंकरा भोलेनाथ शंकरा, रुद्रदेव हे महेश्वरा. सृष्टि के जन्म से भी पहले तेरा वास था, ये जग रहे या ना रहे, रहेगी तेरी आस्था. क्या समय क्या प्रलय, दोनों में तेरी महानता, महानता, महानता.
आमचं फायनली दर्शन झालेलं आहे. कसं वाटलं दर्शन? पाच तास लाईनमध्ये उभं राहून?
छान छान झालं.
छान आहे. सकाळी एवढं बावीस किलोमीटर आणि आत्ता पुन्हा ते पाच तास. कसं झालं? तू तर माथा टेकून दर्शन घेतलं, आम्हाला ते देखील नाही मिळालं.
हो, मी पूर्ण टेकून मला बघायला पण भेटलं,
हा बघितलं, मी पण बघितलं, पण हा
मला पूर्ण बघायला वगैरे भेटलं. तोपर्यंत तो ना बोलत होता माझा शर्ट फाटला, तोपर्यंत मी असंच थांबलेलो.
<laughs>
नंतर तो बोलला भाई भाई अभि जाओ.
हा चांगलं झालं दर्शन, खूप मस्त
पूर्ण दर्शन घेतलं मी एकदम.
भिजलं
हो, खूप मस्त झालं खूप.
झालं दर्शन.
प्रॉपर.
तर मित्रांनो आपण आता त्या मंदिराच्या बॅक साईडला, आणि बॅक साईडला तुम्ही जर हा दगड बघत असाल तर तो फक्त फक्त दगड नाहीये, लोक याला भीमशिला म्हणतात. तर ते म्हणायचं कारण असं की दोन हजार तेराला kedarnathमध्ये प्रलय आला होता. प्रलय म्हणजे पूर आला होता आणि त्या पुरामध्ये kedarnathमधले जवळजवळ पाच हजार माणसं वाहून गेले होते, काही बरीच माणसं मेले देखील होते. तर तेव्हा हा पूर या साईडने आला होता आणि पाण्याचा फोर्स इतका होता की जवळजवळ डोंगरातील बराचसाच भाग वाहून त्यासोबत आला होता आणि त्यासोबत या kedarnath मंदिराला देखील धोका होता. पण तितक्यात त्या प्रवाहासोबत एक दगड वाहत आला आणि बरोबर या मंदिराच्या पाठी उभा राहिला. त्यामुळे काय झालं, पाण्याचा जो प्रवाह होता त्या दगडाला थोडून डिवाइड झाला आणि त्यामुळे आपलं हे kedarnath मंदिर वाचलं गेलं आणि ते अजून देखील आहे त्या सुअवस्थेत इथे उभं आहे. त्यामुळे या दगडाला भीमशिला देखील म्हणून ओळखलं जातं आणि लोक आता त्या दगडाची पूजा देखील करतायत. तर गाईज फायनली ही जी राईड आपण प्लॅन केलेली त्या राईडच्या पीकला येऊन आपण पोहोचलोय, म्हणजेच आपण kedarnathला येऊन पोहोचलोय आणि अशा तऱ्हेने आपली ही राईड कम्प्लिटली सक्सेसफुल झाली आहे. तर गाईज हर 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 कसं वाटतं राईड आपली सक्सेसफुल झाली?
महादेव महादेव महादेव.
एकदम मस्त, फुल थंडी अँड फुल जल्लोष.
हा, आता फायनली आपला परतीचा प्रवास चालू होईल.
पण आता एक बोलू का, जी थंडी होती हर हर महादेव बोलल्यानंतर थंडी गेली आहे. पुन्हा एकदा हर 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 छत्रपती शिवाजी महाराज के.
महादेव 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 जय.
मैं तो आते रहते हैं कमरे वाले मैं अभी एक और आया था देखने, अलीगढ़ हाउस।
ठीक है ठीक है. आपके होटल का नाम क्या है? अलीगढ़ हाऊस. तर आपण आता अलीगड हाऊस हॉटेलमध्ये होतो. रूमसाठी जस्ट आपण इन्क्वायरी करतो मागासपासून मी. तर आम्ही टोटल सहा जण आहोत, सहा जणांसाठी रूम बघतोय. तर इथे आपल्याला सहा बेडचा एक रूम मिळाला आहे, मंदिराच्या जस्ट बाजूला आहे. तर असा काहीसा रूम आहे. दोन हजार रुपये पर बेड म्हणजे सहा जणांचे बारा हजार रुपये आपल्याला इथे पे करावे लागतील. आणि ते जर फोर पर्सनसाठी रूम जर हवा असेल तर तो रूम काहीसा असा आहे, अं, दोन बेड तिकडे, दोन बेड इकडे, चार जणांसाठी हा रूम आहे, थोडा छोटा आहे. तर याचे ते बोलत आहेत की आठ हजार द्यावे लागतील.
दो लोग रहेंगे तो उसमें कम कर देंगे सात अगर नीचे
थाउजंड रुपीज कम करके क्या बड़ा होने वाला.
अगर दो लोग कम करेंगे।
तर काय kedarnath चा ट्रेक ना हा खूप मोठा आहे आणि हा ट्रेक करत असताना आपल्याला बऱ्याचदा तहान लागते, भूक लागते आणि अशा वेळी आपण काय करतो, तिथे मध्ये असलेल्या दुकानामध्ये जातो, तिथलं सामान घेतो, खातो. तर आमच्यासोबत देखील तसंच झालं. आम्हाला तहान आणि भूक लागली होती. आम्ही एका शॉपमध्ये गेलो आणि अनलकीली मला ते शूट करता आलं नाही. आम्ही एका शॉपवरती गेलो, तिथून आम्ही सगळ्यांनी थोडं थोडं खायला घेतलं. तर माझ्या भावानी म्हणजे यांनी, तर याच्यासोबत काय झालं, यांनी बिस्किटचा पुडा घेतला आणि बिस्किटचा पुडा घेतला तो फोडून खात असताना त्याला बिस्किटची चव थोडीशी वेगळी लागली, म्हणून त्यांनी मला दिलं. मी ती टेस्ट केली आणि टेस्ट करता मला मला देखील त्याची टेस्ट एकदम वेगळी लागली, म्हणून मी जस्ट बिस्किटचा पुडा पाठी फिरवला आणि त्याची एक्सपायरी डेट चेक केली. एक्सपायरी डेट चेक केली असता तर ते एक्सपायर होऊन तीन ते चार महिने झाले होते आणि ही कंप्लेंट आम्ही त्या शॉप ओनरला केली. यावरती त्याची रिॲक्शन एकदम झिरो होती. झिरो म्हणजे त्याला काही फरकच नाही पडला की यार मी एक्सपायरी प्रोडक्ट या सगळ्यांना खायला घालतोय. मग त्याच्याशी थोडा वादविवाद करता असं समजलं की हे लोकं तर काय ऐकत नाहीये, त्यांच्याकडे जे प्रोडक्ट आहेत ते आहे तसे कस्टमर्सला ते खायला देत आहेत. माझ्या मनात एक प्रश्न आला, चला हा तर एक बिस्किटचा पुडा होता, बिस्किटचा पुडा माझ्यापर्यंत आला, मी त्यावरची एक्सपायरी डेट चेक करू शकलो, बट तुम्हाला माहिती आहे ते मॅगी किती प्रमाणात खाल्ली जाते, सो त्याची एक्सपायरी डेट कोण चेक करणार? ते प्रोडक्ट किंवा ते प्रोडक्टचं पॅकेजिंग आपल्यापर्यंत येतच नाही, ते किचनमधून डिरेक्टली बनून येतं. सो आपल्याला त्याचा अंदाज लावताच येत नाही की ते प्रोडक्ट व्हॅलिड आहे की एक्सपायर झालं आहे ते. त्यामुळे तुम्ही कधी तिथे ट्रेक करत असताना या बारीक सारीक गोष्टी आहेत, बट तुमच्या शरीरावर याचा खूप फरक पडू शकतो. त्यामुळे तिथे काही खाताना पिताना त्याची एक्सपायरी डेट ही नक्की चेक करा.